Thane जिल्ह्यात गृहमतदान आणि टपाली मतदानाद्वारे आत्तापर्यंत चार हजार आठशे अडतीस नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावलाय. प्रत्येक नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा, किंबहुना कोणीही मतदानापासून वंचित राहू नयेत यासाठी भारत निवडणूक आयोगानं पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि दिव्यांग व्यक्तींसाठी गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली होती. तसंच अत्यावश्यक सेवेतील आणि निवडणूक कर्तव्यावर असल्यामुळे मतदानासाठी जाणं शक्य होणार नाही अशा कर्मचाऱ्यांसाठी टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली होती. ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघात गृहमतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर टपाली मतदानाची प्रक्रिया सुरू असून या टपाली मतदानासहित कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ज्यांचं मतदान केंद्र परिघाबाहेर असून तिथे निवडणुका होऊ घातल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांनी देखील टपाली मतदानाचा हक्क बजावलाय. तसंच प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेत असलेल्या आणि निवडणुकीच्या दिवशी कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातून गृहमतदानासाठी एकूण नऊशे चाळीस जणांनी अर्ज दाखल केले होते. यामध्ये पंच्याऐंशी वर्षांवरील मतदारांचा तसंच दिव्यांग मतदारांचा समावेश होता. यापैकी एकूण आठशे पंच्याण्णव जणांनी गृहमतदानाद्वारे मतदान करून आपलं मत नोंदवलं. यामध्ये पंच्याऐंशी वर्षांवरील एकूण सातशे सहासष्ट मतदारांनी तर एकशे एकोणतीस दिव्यांग मतदारांनी मतदान केले. निवडणूक आयोगानं गृहमतदानाची सोय करून दिल्याबद्दल अनेक ज्येष्ठ नागरिकांनी निवडणूक आयोगाचे सर्व आभार व्यक्त केले आहेत. विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला आहे. त्यातच या निवडणुकीसाठी लागणाऱ्या साधनसामुग्रीची ने-आण कामासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ विभाग सज्ज झालाय. ठाणे जिल्ह्यात एकोणीस आणि वीस नोव्हेंबर या दोन दिवसांसाठी निवडणूक विभागानं एकशे तीन एस टी बसची बुकिंग केले आहे. तसंच ठाणे ग्रामीण पोलिसांनी दहा बस बुकिंग केल्यानं एकशे तेरा बस निवडणूक कामकाजासाठी धावणार आहेत. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांचे परिवहन विभाग असल्यानं ही संख्या कमी असल्याचं संबंधित विभागानं सांगितलं.
जर मागणी झाल्यास एस टी बस उपलब्ध करून देण्याचा निर्धारही एस टी महामंडळानं व्यक्त केला आहे. ठाणे जिल्हा हा शहरी आणि ग्रामीण असा विभागला आहे. या जिल्ह्यात विधानसभेचे एकूण अठरा मतदारसंघ आहेत. तसंच जिल्ह्यात ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, भिवंडी, उल्हासनगर आणि मीरा भाईंदर अशा एकूण सहा महापालिका आहेत. त्या त्या महापालिकांच्या परिवहन सेवा कार्यान्वित असल्यानं त्यांच्याही बसेस आहेत. ठाणे महापालिका परिवहन सेवा समितीच्या एकूण एकशे त्र्याहत्तर बस निवडणूक कामकाजांसाठी एकोणीस आणि वीस नोव्हेंबर या दोन दिवसात ठाणे महापालिकेच्या हद्दीतील दोन मतदारसंघात धावणार आहेत. यामध्ये एकशे पाच टी एम टी बस ठाणे शहर तर अडुसष्ट बस कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघासाठी दिल्याची माहिती परिवहन विभागानं दिली आहे. ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे चव्वेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून बहात्तर लाख एकोणतीस हजार तीनशे एकोणचाळीस मतदार हे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आजपर्यंत जिल्ह्यात एकोणीस कोटी चौऱ्याहत्तर लाखांच्या रोकडसह बत्तीस कोटी पाच लाखांची मालमत्ता जप्त करण्यात आली असून पुढील दोन दिवस कसून तपासणी केली जाणार आहे. जिल्ह्यातील सहा हजार नऊशे पंचावन्न मतदान केंद्रांवरील सर्व तयारी झाली असून दहा हजार नऊशे पस्तीस पोलीस आणि चोवीस केंद्रीय सुरक्षा दलाच्या तुकड्याही तैनात झाल्यात. मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास मज्जाव करण्यात आला असून मतदारांनी आपलं नाव तपासून जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन ठाणे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अशोक शणगारे यांनी एका पत्रकार परिषदेत केलं आहे. ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये दोनशे चव्वेचाळीस उमेदवार आपलं नशीब आजमावत असून सर्वात जास्त उमेदवार हे कल्याण पश्चिम मतदारसंघात तर सर्वात कमी सात उमेदवार हे भिवंडी ग्रामीणमध्ये आहेत. ठाणे, डोंबिवली, कोपरी पाचपाखाडी, शहापूर, मुरबाड यामध्ये नऊपर्यंत उमेदवार आहेत. सर्वाधिक पाच लाख पंचेचाळीस हजार मतदार हे ओवळा माजिवडा मतदारसंघात असून सर्वात कमी म्हणजेच दोन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सदोतीस मतदारसंख्या ही उल्हासनगर विधानसभा मतदारसंघात आहे. जिल्ह्यात अडतीस लाख पंचेचाळीस हजार बेचाळीस पुरुष आणि तेहतीस लाख ब्याऐंशी हजार आठशे ब्याऐंशी स्त्री मतदार असून एक हजार सहाशे तीन तृतीयपंथी मतदार आहेत. छप्पन्न हजार नऊशे शहात्तर मतदार हे पंच्याऐंशी वर्षांवरील असून अडतीस हजार एकशे एकोणपन्नास दिव्यांग मतदार आणि एक लाख बहात्तर हजार नऊशे एक्क्याऐंशी हे पहिल्यांदाच मतदान करणार असल्याची माहिती निवडणूक अधिकारी वैशाली माने यांनी दिली आहे. प्रत्येक मतदारसंघात एक युवक, एक महिला आणि एक दिव्यांग कर्मचाऱ्यांमार्फत मतदान केंद्र चालवला जाणार आहे.
सर्वाधिक पाचशे अठरा मतदान केंद्र हे मुरबाड आणि दोनशे साठ मतदान केंद्र हे उल्हासनगरमध्ये आहेत. मुबलक प्रमाणात वोटिंग मशीन उपलब्ध असून तीस हजार आठशे अडुसष्ट निवडणूक कर्मचारी सज्ज असल्याचंही त्यांनी सांगितलं. महापालिका क्षेत्रातील पाच हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्र आणि ग्रामीण भागातील सहाशे एकोणसाठ मतदान केंद्रांवर वेब वेबकास्टिंगची सुविधा असणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी आणि काँग्रेसचे माजी प्रवक्ते स्वर्गीय सचिन शिंदे यांच्या जयंतीदिनानिमित्त नौपाडा येथील बेघर निवारा केंद्रातील गरजू आणि निराधार लोकांना ब्लँकेट आणि जीवनावश्यक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्राजक्ता शिंदे यांच्यासह ठाणे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भालचंद्र महाडिक, प्रभाकर थोरात, महेंद्र म्हात्रे, शिरीष घरत, ठाणे लोकसभेचे समन्वयक प्रवक्ते राहुल पिंगळे, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, प्रकाश मांडवकर, मनोज दुबे, दीपक ठक्कर, बाळाघाट, अंकुश चिंडालिया, प्रवीण खैरालिया, शिवसेनेचे सचिन चव्हाण, अमोल गांगुर्डे आदी विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्तेही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कैलासवासी सचिन शिंदे यांनी पस्तीस वर्ष निष्ठेनं काँग्रेस पक्षाचं काम केलं. सर्वांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. प्रत्येकाला हवा हवासा वाटणाऱ्या सचिनजी यांची जयंती साजरी करावी लागते हेच दुःख मनात आहे, परंतु त्यांनी सुरू केलेल्या समाजसेवेचा वसा त्यांच्या पत्नी पुढे घेऊन जात आहेत, याबद्दल त्यांच्या पत्नीचं कौतुक वाटतं, असंही काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट प्रभा प्रभाकर सावंत आणि राहुल पिंगळे यांनी यावेळी सांगितलं.
काय सांगा की आज आपण बेघर लोकांना ब्लँकेट वाटप केलं आहे. काय सांगाल, उद्दिष्ट काय?
अ, काँग्रेसचे अ, ठाणे शहर काँग्रेसचे प्रवक्ते स्वर्गीय सचिन शिंदे यांचा आज अ, जयंतीचा कार्यक्रम आहे. पहिली जयंती आहे. त्यानिमित्तानं अ, बेघर होम, टी एम सीचं जे बेघर होम आहे तिथं आम्ही अ, ब्लँकेट आणि काही किराणा दिलेला आहे त्यांच्या नावाने. आणि त्यांनी जो कार्यक्रम राबवत होते पूर्वी तोच मी पुढे चालू ठेवला आहे आणि ठेवणार आहे.
गांधीजी पण जयंती आहे.
हा, राहुल सर.
आज भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांची आज पुण्यतिथी आहे.
नाही, जयंती.
डोंबिवली येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते आणि ज्येष्ठ शिवसैनिक सदानंद थरवळ यांनी उबाठा गटाला अखेरचा जय महाराष्ट्र म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि असंख्य शिवसैनिकांनीही हाती भगवा झेंडा घेत शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
सदानंद थरवळ यांनी शिवसेनेचे डोंबिवली शहर प्रमुख म्हणून अनेक वर्ष काम केलं होतं. शिवसेनेमध्ये उठाव झाला तेव्हाही त्यांनी उबाठा गटामध्येच कायम राहून प्रामाणिकपणे आपलं काम सुरू ठेवलं. मात्र असं असूनही विधानसभा निवडणुकीत उबाठा गटानं पक्षाच्या बाहेरून आलेल्या दीपेश म्हात्रे यांना डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून संधी दिल्यामुळे ते पक्ष नेतृत्वावर नाराज झाले होते. अखेर व्यथित होऊन त्यांनी उबाठा गटाच्या सर्व पदांचा राजीनामाही दिला होता. त्यानंतर काल संध्याकाळी पाच वाजता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालय असलेल्या बाळासाहेब भवनात येऊन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. गेली अनेक वर्ष आपण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या लोकांसोबत काम करत होतो, मात्र सच्चा शिवसैनिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत पक्षप्रवेश करून आता काम करण्याची संधी मिळत असल्याबद्दल आनंद आणि समाधान वाटत असल्याचं मत थरवळ यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. तर सदानंद थरवळ हे शिवसेनेतील ज्येष्ठ कार्यकर्ते असून गेली कित्येक वर्ष आम्ही सगळ्यांनी मिळून पक्षात एकत्रच काम केलं होतं. डोंबिवलीमधील सर्वसामान्य लोकांशी त्यांची नाळ जोडली गेलेली आहे. अनेक सामाजिक कार्यात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग असतो. डोंबिवलीमध्ये काम करताना त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकता आल्या होत्या. आज त्यांच्यासारख्या ज्येष्ठ शिवसैनिकांचा आणि त्यांचा मुलगा अभिजितचा शिवसेनेत पक्षप्रवेश होत असल्याचा विशेष आनंद आपल्याला होत आहे. आता पुन्हा एकदा त्या जोमानं आम्हाला पक्षवाढीसाठी एकत्र काम करता येईल असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. थरवळ पितापुत्रांच्या शिवसेना प्रवेशामुळे विधानसभा निवडणुकीत डोंबिवली शहर विधानसभा मतदारसंघात शिवसेना आणि महायुती अधिक बळकट झाली असल्याचं मत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. तर या पक्षप्रवेशामुळे मतदानाला अवघा एक दिवस बाकी असताना एकनाथ शिंदे यांनी उबाठा गटाला जोर का झटका दिल्याची चर्चा रंगली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. जिल्ह्यातील बहात्तर लाख एकोणतीस हजार तीनशे एकोणचाळीस मतदार दोनशे चव्वेचाळीस उमेदवारांचं राजकीय भवितव्य ठरवणार आहेत. शांततेत आणि सुव्यवस्थितपणे मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी निवडणूक यंत्रणेची संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. मंगळवारी निवडणूक कर्मचारी मतदान साहित्य घेऊन नेमून दिलेल्या मतदान केंद्रांवर रवाना झालेत. जिल्हाभरात निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी आणि मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शणगारे यांनी दिलेल्या माहितीनुसार बंदोबस्तासाठी चोवीस भरारी पथकांसह अठरा विशेष कंपन्या आणि पंधरा हजार शहाण्णव पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून सुरू होणार असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालणार आहे. जिल्हा प्रशासनानं मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रोत्साहित केलं असून मतदानाचा टक्का वाढवण्यावर भर दिलाय.